नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे याचा आपण मागोवा घेतोय आणि आज आपण आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघ हा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यामुळे चर्चेत आलेला लोकसभा मतदारसंघ आहे. अमोल कोल्हे विरुद्ध माजी खासदार shivajiraoadhalraopatil यांच्यामध्ये ही लढत होत असून shivajiraoadhalraopatil यांनी शिवसेनेची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हातात घेतलेलं आहे आणि ते आता घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असून त्यांच्या विरोधात अमोल कोल्हे यांनी जोरदार तयारी केली असून अमोल कोल्हे यांना शरद पवार व उद्धव ठाकरे यांची सहानुभूती भेटणार असं बोललं जात आहे. तर त्यामध्येच वंचित बहुजन आघाडीने मंगलदास बांदल यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे हा सामना तिरंगी होणार असून नक्की शिरूर तालुक्यामध्ये आज आपण आहोत, शिरूर तालुक्यातील धामारी येथे आहोत. नक्की धामारीकर कोणासोबत, शिरूर तालुक्यातील जनता कोणासोबत, नक्की कल कोणाला देत आहेत याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. सरकारवर खुश आहे का तुम्ही?
आम्ही दिलंय, आम्ही काल.
काय सर, सरकार सरकारबाबत काय सांगा?
हा, खुश आहे.
सरकारच्या कोणत्या कोणत्या योजना भेटल्या तुम्हाला?
अं, दोन हजार पंतप्रधान अं, योजना, बाकीचे सगळे मिळाले योजना.
सरकारबाबत काय मत आहे तुमचं? सरकारवर खुश आहे का?
हा, खुश आहे, खुश. पैसे पैसे त्यांचे आपल्याला सगळे आलेत, येतात. हा, दोन दोन हजार असे ते येतात.
मग आता सरकारच्या बाजूने शिवाजी आढळराव पाटील उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात खासदार अमोल कोल्हे उमेदवार आहेत आणि मंगलदास बांदल वंचित बहुजन आघाडीकडून आहे. तर हा भाग कोणासोबत जाईल?
व आता ते काय आता तसं सांगता येणार आपल्याला.
आढळराव पाटलांनी पक्ष बदलले, त्याचा काय तोटा होईल?
नाही, पक्ष कार्यकर्ता माणूस आहे, कार्य चांगले, पक्षात सत्तात नव्हता तरी ह्या गावाला मदत केली.
काय काय मदत केली?
ग्रामपंचायतीची मदत काय असेल नसेल सगळ्यांच्या घाट बांधला, गाडा घाट पाहिला, गाडाचा घाट कोणी केला?
काय सरकारवर खुश आहे का?
खुश आहे, खुश.
अं, जे अमोल कोल्हे त्यांच्या कामाबद्दल काय सांगा?
अहो, ते निवडून गेले आलेच नाहीत पुन्हा इकडं.
आता तिरंगी लढत आहे, अमोल कोल्हे, मंगलदास बांदल आणि शिवाजी आढळराव पाटील.
आढळराव पाटीलांना आम्ही मदत करणार.
पण मंगलदास बांदल यांचा पण प्रभाव राहील ना इकडं?
नाही, ते झालं म्हणायला, पण आम्हाला आढ मोदी करता आढळरावला मत द्यायची.
पण शेतकरी मोदी सरकारवर नाराजी व्यक्त करतायत.
मोदी पाहिजे. नाही ना, कोण म्हणतं शेतकरी? शेतकऱ्यांना काय, सर्व शेतकऱ्यांचं काय असं हे नाही.
कांद्याची निर्यात बंदी केली, दुधाला बाजार नाही.
निर्यात म्हणजे आता कांदा काल दहा दहा हजार लाख टन अं, निर्यात करायचंच ठरवले सरकारने.
पण आता ठरवलंय ना, इ- इथून मागे बंदच ठेवले, त्यामुळे शेतीचे बाजार पडले, कांद्याचे बाजार पडले.
सरकारला सर्व बघावं लागतं, शहरातल्या लोकांना पण जास्त महाग नाही होऊन द्यायला लागत.
म्हणजे तुम्ही अं, मोदी सरकारची अं, बाजू घ्याल शेतकरी म्हणून?
हो.
उद्धव ठाकरे ठाकरेंचं सरकार चांगलं होतं की श- या का बरं शिंदे?
शिंदे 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 शिंदेंनी सर्व लोकांना, सर्वसामान्य लोकांना मदतच पैशाचा ओघ चांगला केला त्यांनी.
आता शेतकरी नाराजी व्यक्त करतायत बाकी ठिकाणी निर्यात बंदी केल्यामुळं आणि दुधाला बाजारभाव नाही, तर मग अ, शेतकऱ्यांची नाराजी योग्य आहे का अयोग्य आहे?
योग्यच आहे ना, दुधाला बाजारभाव पाहिजेच ना. शेतकरी ग्रामीण भागातला शेतकरी दुधावरतीच आहे ना आता, गाया वगैरे.
का बरं बाजार नाही दुधाला?
आता काय, आता वरूनच त्यांनी कमी केलाय म्हणले, आता शेतकरी काय करणार?
बाजार नाही याचा अर्थ उत्पादन जास्त आहे. उत्पादन जास्त असल्यामुळे काय होतं, हा आर्थिक व्यवस्थेवर परिणाम होत असतो ना. ज्यावेळेस तुम्ही कांदा पिकवता,
दूध दुधाची टंचाई, बाहेरून दूध मागवायला लागतंय, दुधाची टंचाई आहे तरी दुधाचे बाजारभाव पडलेले आहेत. पंचवीस रुपयाचं दूध शेतकऱ्यांचं घ्यायचं आणि ते साठ रुपयाने विकायचं, ही व्यवस्था चालू आहे. याच्यावर सरकारने काय करायला पाहिजे का?
सरकारने धोरण थोडं बदल केला पाहिजे यामध्ये. पण काय होतं माहिती आहे का, की शासनाला सर्व लोक पाहिजे असतात. सिटीमधील एरिया किंवा सिटीमध्ये नोकरदार वर्ग, सगळ्या गोष्टीचा पाठपुरवठा जर केला तर लोकांच्या गरजा पण पूर्ण सरकारला करावं लागतात. जर रेट वाढले तर काही लोक ओरडणारे असतात, रेट कमी झाले तरी लोक ओरडणार, दोन्हीकडनं लोक बोलतात.
मोदी सरकारने अं, मोदी पंतप्रधान मोदींनी अजितदादांवर आरोप केला होता आणि त्याच मोदींसोबत आता भाजप आहे महाराष्ट्रात, याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
ही सिस्टम थोडीशी चुकीची वाटते. विरोध विरोधच असला पाहिजे, सत्ता सत्ताच असली पाहिजे. आता काय होतं की हे मिलजुल के चल रहा है असं चाल चालू आहे वातावरण ना. काय होतं की तुम्ही ज्यांच्यावर आरोप करता त्यांच्या गळ्यात हात घालताय की हे चोर आहे असं म्हणता, आणि त्याच माणसाला तुम्ही गळ्यात जर हात घालला असेल ते चुकीचं धोरण आहे थोडंसं.
आता adhalrav patil राष्ट्रवादीच्या विरोधात होते, अजितदादा पवार आणि दिलीप वळसे पाटील त्यांना नेहमी यांना नेहमीच आव्हान दिलं आणि आता त्यांच्याच पक्षाकडून उभं राहण्याची वेळ आली त्यांच्यावर.
आता हा कसा, हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असतो, याच्यावर आपण काय आक्षेप घेऊ शकत नाही सर्वसामान्य माणूस. पण काय आता हे कसं असतं, मतदार म्हणून आपली भूमिका आम्ही आमची बजावणार आहोत, पण ते आम्ही सांगू शकत नाही की आम्ही काय करणार आहोत.
मतदार म्हणून तुमची भूमिका काय असेल? adhalrav पाटलांनी राष्ट्रवादीच्या विरोधात वीस वर्ष भूमिका घेतली आणि आता ते राष्ट्रवादी बरोबर गेले, त्याचा त्यांना फायदा होईल का तोटा होईल?
फायदा होईल ना.
कसं काय?
मग आता राष्ट्रवादीचे लोक आता ग्रामीण भागात राष्ट्रवादी बरोबर होते, ते आढळराव बरोबर राहणार ना परत.
राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी त्यांच्या विरोधात आहेच ना.
हा आहे म्हणा, पण ती लोक काय मग ती जागा नाही सोडणार.
नाही, त्यांचं स्वतः
शरद पवारांना सहानुभूती राहील, अजितदादांना राहील, दिलीप वळसे पाटलांना राहील.
वळसे पाटील, आढळराव.
व्यक्ती त्यांचं कसं स्वतःचं वर्चस्व आहे.
काय सांगाल तुम्ही? शेतकरी मोदी सरकारची बाजू घेतात, काही शेतकरी विरोधात भूमिका मांडतायत.
तर मोदी सरकारची बाजू घेतात, तर मोदी सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी जे काही निर्णय घेतलेले आहेत तर न भूतो न भविष्यती. आता आमच्या गावात द- शिरूर तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे. आता दुष्काळाचे पैशांचे वाटप चालू आहे. अ, केंद्र सरकारचे केंद्र सरकारचे सहा हजार, राज्य सरकारचे सहा हजार, असे शेतकऱ्यांना बारा हजार.
एकरी पाच हजार रुपये
परत त्याचप्रमाणे या ठिकाणी मध्यंतरी दुष्काळ जाहीर, दुष्काळाचं अनुदान चालू आहे.
दुष्काळाचं अनुदान आहे, परंतु या भागातला दुष्काळ मिटवण्यासाठी राजकारण्यांनी काही प्रयत्न केलेत का?
दुष्काळ मिटवण्यासाठी या स- राजकारण्यांनी adhalrav patil असतील, वळसे पाटील असेल, यांनी स्वतः, मी या ठिकाणी नागपूरला अधिवेशनात गेलो होतो. अधिवेशनात त्यांनी शब्द दिला होता, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बरोबर मिटिंग झाली, त्यांनी शब्द दिला होता की या ठिकाणी सर्वेचं काम चालू करण्यात येईल, परंतु अद्याप त्यांनी चालू केलेलं नाही.
ते सकारात्मक आहेत.
आश्वासन आश्वासनच राहील काही?
हे आश्वासन राहणार नाही. आमचा सरकारवर शंभर टक्के भरोसा आहे. त्यांनी एकदा शब्द दिल्याच्या नंतर तो शंभर टक्के खरा होईल.
पण एवढे वर्ष का लागले हा प्रश्न मिटवायला?
एवढे वर्ष लागले तर एवढे वर्ष आतापर्यंत कोणी जास्त लक्ष देत नव्हते.
आढळराव पाटील पंधरा वर्ष खासदार होते मागे, त्या काळात त्यांनी का मार्गी लावला नाही हा प्रश्न?
आढळराव पाटील ज्यावेळेस पंधरा वर्ष खासदार होते त्यावेळेस आढळराव पाटलांनी प्रथमतः विजय शिवतारे बापू बरोबर मंत्रालयात मिटिंग लावली होती. त्याचप्रमाणे उद्धव
मागच्या निवडणुकीच्या आधी असंच आश्वासन दिलं होतं. विजय शिवतारेंनी या परिसरात येऊन सांगितलं होतं की मी या परिसराला पाणी देईल, परंतु पाच वर्षात काहीच झालं नाही आणि त्या दरम्यानच्या काळात आढळराव पाटील सरकार बरोबरच होते.
आढळराव पाटील सरकार बरोबर होते, परंतु दुर्दैवाने आढळराव पाटलांचा या ठिकाणी पराभव झाला.
आढळराव पाटील दोन हजार चौदा पासून सरकार बरोबर आहे, दहा वर्ष ते सत्तेत आहेत.
त्यांनी मिटिंगा लावल्या होत्या, परंतु उद्धव ठाकरे साहेबांनी सुद्धा आढळराव ठा पाटलांना जेवढा मान द्यायला पाहिजे होता तेवढा मान दिला नाही. त्यामुळे आढळराव पाटील सुद्धा उद्धव ठाकरेंच्या बरोबर नाराज होते. जी
वळसे पाटील पण सत्तेत होते. वळसे पाटलांनी काही केलं नाही यासाठी?
वळसे पाटील वळसे पाटील आणि आढळराव पाटील या दोघांनीही मंत्रालयात मिटिंग लावली होती. या दोघांनीही नागपूरमध्ये
नाही नाही मीटिंग लावली परंतु प्रत्यक्षात काही झालं का?
प्रत्यक्ष सर्वे करायला आदेश दिले, परंतु अद्यापर्यंत कुठलंही काय झालेलं नाही.
सर्वे करण्यासाठी आदेश दिलेला आहे. या भागातला पाणी प्रश्न गंभीर आहे. अनेक गावांमधले शेतकरी सांगतायत की आम्ही सरकारला मतदान करणार नाही, परंतु या गाव धामारीमध्ये सरकारच्या बाजूने भूमिका घेतली जाते. मात्र आश्वासनच राहणार का? जे राजकारणी लोक निवडणुकीला येतात आणि आश्वासनं देतात. अजून काही शेतकऱ्यांशी बोलून नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. काय सांगाल तुम्ही, सरकारवर खुश आहात का?
काय आमचं फक्त मालाचं शेतकऱ्याच्या बाजारभावाचं आमचं नाराज आहे आम्ही. बाकी
का बरं बाजार भाव नाही?
काय, कधी बरं वीस रुपये किलो, कधी बरं आहे सत्तर रुपये, सात रुपये किलो, एकदम कमी येतो बाजार. उत्पन्न खर्चच निघत नाही ना.
खर्चच वसूल नाही ते.
का बरं वसूल होत नाही?
काय आता सहा आठ नि सहा निघाले, निर्यात बंदी घडीत उठी त्यात घडीत बंद, शेतकरी गाळात घातले काय.
पण आता हे हे सरकार, हे इथले शेतकरी म्हणतात सरकार तर चांगले आहे.
हा. सरकार चांगले आहे, काय शेतकऱ्याच्या पदरात काय गाजर फक्त देतात आपल्याला ते मिळतं सरकारच्या बा दोन दोन हजार देते त्यामुळे मिळते. शेतकऱ्याला काय फायदे ते? काही फायदे हा, पुन्हा उपळाचं टुपळाचं हे केलंय, दहा जणाला देतात आणि शंभर जणाचं तसंच ठेवतात, त्याचा पत्त्या नाही.
पुढारी खुश आहेत का मग सरकारवर? पुढारी खुश आहे सरकारवर?
आता आलं सरकारी अनुदान दहाला मिळेल, बाकीची तशी
सगळे बाबा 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 सगळ्यांना नाही भेटत सरकारचे अनुदान वगैरे, खरंय का?
दुष्काळ निधी आला दहाला दिली आणि बाकीची तशीच.
काय काय मिळणार आहे? काय नाही सगळं काय.
नाही नाही निम्म्या लोकांना मिळाले, निम्म्या लोकांना मिळत नाही.
दुष्काळ निधी का नाही भेटत सगळ्यांना?
कुठे अजून निम्मे लोकांची यादी आली, दुसरी आलीच नाही. लोक का होतं म्हणजे आता केवायसी झाली नाही असं नाही, केवायसी सगळ्यांनी पाठवलेली आहे, परंतु तिकडून पैसे नाही आले म्हणतात आणि लिस्ट मध्ये नाव पण नाही आलेलं त्यांचं.
का बरं असं काय होतंय?
का बरं नाही नाही भेटलं दुष्काळ अनुदान?
दुष्काळ अनुदान सगळ्यांना मिळेल अशी शंभर टक्के खात्री आहे. सरकार त्या
निवडणूक आहे म्हणून भेटेल का?
नाही नाही, निवडणुकीचा विषय हा नाहीच आहे, कारण ते सरकार दुष्काळ निधी आमच्या जी आमचा शिरूर तालुका हा पश्चिम पट्टा त्या ठिकाणी दुष्काळ दुष्काळ जाहीर झालेला आहे, त्यामुळे मला असं वाटतं सगळ्यांना पैसे मिळतील.
त्याला पाहिजे का तुमच्या भागाला?
भेटाय पाहिजे म्हणजे का भेटायचं, दुष्काळ निघून गेले हो.
नाही, पण सर्वे झालाय म्हणतायत, मंत्र्यांनी मिटिंग पण लावल्या होत्या.
पाण्यासाठी पाटबंधारे खात्यातले माणसं आहेत, त्यांना विचारा.
हे पाटबंधारे खात्यात
नाही नाही, तुम्ही सांगा.
अहो मिळाय पाहिजे, पण आता ते मिळायचं का? आता काय ना तीन तीन दिवस आंघोळ्याच नाहीत.
पाणी नाही, पाणी नाही,
पाणी नाही म्हणल्यावर काय करणार? काय ना तोंड धुया पाणी नाही, तीन दिवसांनी टँकर येतो म्हण, काय बिगर आंघोळ्याची गावात येत आज.
दुष्काळाच्या झळा इथे पोहोचत आहेत, त्यामुळं नाराजी व्यक्त केली जाते. अजूनही काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल तुम्ही सरकारच्या भूमिकेवर?
सरकार आता मोदी सरकारचं काम चांगलं आहे, पण आता हे कसं झालंय माहितीये का, सगळं देशी बियर, आपण काय म्हणतो हातभट्टी, सगळी दारू एकत्र केली, जी पेल्यानंतर जी नशे येते ते कोणत्या दारूची दर तसं झालं. आता एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी आणि काय भाजप बीजेपी सगळा गोंधळ झाला, पण लोकांना कोणत्या याला मतदान करायचं समजत.
अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव पाटील कोणाबरोबर जातील लोक?
आता लोक फिफ्टी फिफ्टी आहेत.
Fifty fifty. आणि मंगलदास बांदल हे वंचित कडून उमेदवार आहेत, तर त्यांचा काही प्रभाव राहील का भागात?
फारसा राहील असं वाटत नाही.
मंगलदास बांदल नक्की मतं कोणाची घेतील? आढळराव पाटलांची घेतील की अमोल कोल्हेंची घेतील?
दोन्ही चालणार ना.
दोघांची का?
हा, शंभर टक्के.
सरकारची कोणती कामं आहेत की त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी सरकारला मतदान केलं पाहिजे?
भरपूर काम आहेत शेतकऱ्यांना. दोन हजार रुपये महिना येतोय, दुष्काळ निधी येतोय, कांद्याचं अनुदान दिलं, प्लस सगळ्यांना घरकुलांची कामं झाली.
या भागाला पाणी नाही दिलं सरकारने, किती वर्ष झाले, किती सरकार आले, किती आमदार आले, खासदार आले, कशामुळे असं झाले?
याच्या अगोदर बी दुसरं सरकार होतं, त्यांनी तरी कुठं पाणी दिलं ना.
उपोषणाचा मुद्दा काय होता?
पाणी पाहिजे आम्हाला, बाकी काय. हो,
मग आता तो निवडणूक आली तर तो मुद्दा मागे पडलाय, मग कसा मार्गी लागणार?
मग आता कुणालाही मतदान केलं तर तो काय मार्गी लावणार आहे?
पण तुम्ही जे दबाव तंत्र तयार केलं होतं, जे बारा गाव एकत्र आली होती आणि आता निवडणूक आली तर तुम्ही सरकारची बाजू घेताय का लोकप्रतिनिधींची बाजू घेताय, तर हा दबाव कुठे कमी झालाय का जे तुम्ही जाणवत नाही?
नाही, आता काय निर्णय झाला, थोडासा मिटिंग झाला मध्यंतरी, नागपूरपर्यंत गेलते आमचे काही लोक, त्यांनी आश्वासन
विजय शिवतारे आले होते माहिती आहे का दोन हजार एकोणीस ला, असंच आश्वासन दिलं होतं.
सगळे आश्वासन आश्वासन तर सगळेच देत असतात, आश्वासन काय नसते, कागदावरच येतं आश्वासन, प्रत्यक्ष कृतीत मात्र काय अजून होत नाही. चाळीस वर्षाला हाच प्रश्न आहे चाळीस गावांचा आमचा, आमची गावं खूप मागासलेली राहिलेली त्यामुळे
हे नाही करीत.
काय काय म्हणणं आहे तुमचं?
प्रयत्न शेतकऱ्यांकरता आढळराव नाही करीत आणि कोल्हे नाही करीत आणि कोणीच नाही. आम्ही जरांगे पाटलाच्या पाठीमागे लास्ट. जरांगे सांगन तर मराठी मतदान त्यालाच करणार.
कुणीच प्रयत्न करत नाही असं म्हणतात ते.
प्रयत्न
प्रयत्न कोणीच नाही, म्हणजे बा सगळे निष्क्रिय नेते सगळे बाकीचे. सध्या तर जनता ते कंटाळलेली सगळ्यांना, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जास्त रोष आहे लोकांचा. कसल्या प्रकारचं या देशातलं भाजप सरकार गेलं पाहिजे अशी लोकांची भावना आहे.
इथे तर बहुसंख्येने लोक म्हणतात भाजप सरकार चांगले आहे.
काय चांगलं आहे सरकार?
भाजप सरकार गाजर दाख
शेतकऱ्याला जे खास शेतकरी असेल त्याला माहिती आहे परिस्थिती काय आहे. कांद्याचे बाजार भाव पडले, दुधाचे बाजार भाव नाहीत, मग कोणत्या दृष्टिकोनातून चांगले आहेत? पाण्याचा प्रश्न सोडत नाही. कुठला प्रश्न सोडला त्यांनी? मूळ प्रश्न शेतकऱ्यांचा शेतमाला बाजार भाव आहे की तो तुम्हाला म्हणे दुप्पट भाव मोदी म्हणले देतो, तुम्हाला नोकरी देतो म्हणले होते.
आतापर्यंत
कुठल्याही प्रकारचे काही केलेलं नाही आणि त्यांच्याकडून काही अपेक्षा सुद्धा नाही. त्यामुळे आता हे फक्त सरकार मोदीच्या विरोधात मतदान केलं तर लोक सुखी होतील
पाणी सुद्धा प्यायला नाही आजला.
मोदींच्या विरोधात कोणाला करायचं? मंगलदास बांधणाला करायचं की अमोल कोल्हेला?
आणि अमोल कोल्हेला मतदान होईल.
सरकार सरकार सरकारवर नाराजी व्यक्त करतायत.
अमोल कोल्हे पाच वर्षात आले सरकारवर नाराजी करतात तर ते आता आतापर्यंत राष्ट्रवादीचे होते, कट्टर राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष होते, परंतु आता त्यांनी तुतारी हातात घेतलेली, तुतारी हातात घेतल्यामुळे ते असे बोलतात.
तुतारी कोणाची?
तुतारी या ठिकाणी अमोल कोल्हेंची, शरद पवारांची तुतारी आहे.
मग राष्ट्रवादी शरद पवारांची का अजित पवारांची?
आता राष्ट्रवादी अजित पवारांची आहे.
नाही, पण लोकांना काय वाटतंय?
लोकांना वाटतं श- शरद पवार नाही अजित पवार पाहिजे. आणि ते- त्याचं पण कारण
राष्ट्रवादी कोणाची?
राष्ट्रवादी शरद पवारांचे पक्ष एकोणीशे नव्याण्णव साली शरदचंद्र पवारांनी स्थापन केला. हे लहान मुलं सुद्धा सांगेल, कोणाला सांगायची गरज नाही. माझा बाप हा माझा बाप असतो, दुसऱ्याच्या बापाला माझा म्हणून उपयोग नाही.
या ठिकाणी वळसे पाटील आतापर्यंत हे वळसे पाटलांचा झेंडा घेऊ घेऊ पळाले, फक्त वळसे ऐका,
झेंडा घेऊन पळाला नाही. पक्ष हा पक्षाचा झेंडा होता आणि हा राष्ट्रवादीचा झेंडा होता. हा पवार स्थापन केला होता. आम्ही पक्ष बदलले नाही, काही गद्दार पक्ष सोडून गेले त्यांच्यासाठी गेलेत, ते काही स्वतः पक्षासाठी गेले नाही किंवा लोकांसाठी गेले नाही.
वळसे पाटलांनी पक्ष बदलला असं ते म्हणतात.
वळसे पाटलांनी पक्ष बदलला. यापूर्वी शरद पवार साहेबांनी सुद्धा चार वेळा पक्ष बदललेला आहे. सोनिया गांधी इटलीची म्हणून सोनिया गांधीतून फुटले, नाही तर त्यांना पंतप्रधान पदाचा चान्स होता पवार साहेबांना, परंतु सोनिया गांधी मधून फुटले.
पण एवढा रोष काय शरद पवारांना तुमचा?
शरद पवारांच्या एवढा रोष आहे, आतापर्यंत खासदार निधी काय असतो हा आतापर्यंत धामारी गावाला माहीतच नव्हता. या कमीत कमी पाच वर्षामध्ये
हे हे म्हणतात शरद पवारांनी काम नाही केलं, काय वाटतं तुम्हाला?
पवार साहेब सध्या प- पहिल्यापासून आता ब- सहा स- स- साठ साठ ते सत्तर वर्ष राजकारणात आहेत, तरी पण त्यांनी ह्या गावाचा काही विचार केला नाही पाण्याचा.
दोन मिनिटं ऐका आता.
पण ऐका ना, ऐका ऐका, वळसे पाटील शरद पवारांबरोबरच होते, ते नेहमी इकडे येतात, मग त्यांना तुम्ही हा प्रश्न सांगितला का नाही तुमच्या गावचा?
हो हो, सांगितलं त्यांनी. मग आता म- म्हणले मोजणी करतो, अमका करतो, तमका करतो. बारा गावचे आंदोलन झालं, सर्व झालं.
आता वळसे पाटील आणि आढळराव एकत्रच आहेत.
हो,
आढळराव पाटलांसाठी वळसे पाटील मतदान मागायला येणार आहेत, मग आता वळसे पाटलांना काय सांगणार तुम्ही?
हा हा,
वळसे पाटलांना सांगणार का आमचा प्रश्न तुम्ही सोडवला नाही?
आम्ही फक्त मोदी करता करणार आहे, कारण की सत्तर साठ वर्ष काँग्रेसच्या राजवट होती.
कांदा मोदींनी शंभर रुपये किलो घालवला.
ऐक,
मोदींनी शंभर रुपये किलो घालवल्यामुळे यांना मोदीला मतदान द्यायचे. आमचा दहा रुपये किलो गेला.
मोदी सरकार चांगलं आहे.
अहो आढळराव पंधरा वर्ष होता, काय केलं? विमानतळ इथं झालं तर आमचा फायदा झाला असता ना दुष्काळी भागाचा, दिलं वाय तिकडे काढून दिलं.
का बरं का बरं
काय माहिती आता तुमच्या राजकारणात आम्हाला सांगता येणार.
ऐका ना, तुम्हाला काय वाटतंय, हे जे सरकारवर आरोप करतायत म्हणजे सरकार चांगलं नाही असं म्हणतात, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
माझं तर खरं म्हणणं आहे, पहिली गोष्ट म्हणजे तरुणांचं जे रोजगारीचा प्रश्न आहे हा पूर्णपणे झिरो आहे. तुम्हालाही माहिती आहे, सगळं इथं सगळ्यांनाच माहिती आहे की तरुणांचा रोजगारीचा जो प्रश्न आहे तो झिरो आहे, पहिली गोष्ट. त्यातून आता हे नवीन जे म्हणजे टेक्नॉलॉजी आली, त्यात जंगली रमी असेल, त्यानंतर त्यानंतर अजून ड्रीम इलेव्हन असेल, या यांनी तर पार तरुणांची ना बेकारी करून टाकली. माझं माझं हा नाही नाही माझं स्वतंत्र मत
तर मग तरुणांसाठी कोणतं सरकार चांगलं?
नाही. सरकार असं आहे ना, आता तुम्ही बघा शरद पवारांनी एम I D C आणली, इथं आणली, सुप्यात आणली, सगळीकडे. ऐका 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 एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट सगळ्या तालुक्यांमध्ये एम I D C. आता कुठे जाल तुम्ही तिथं तालुक्यांमध्ये तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये एम I D C. राहिला पाण्याचा प्रश्न, लई तिथं चाललो होतं पाणी पाणी पाणी. इथं थिटेवाडीचं तळ म्हणजे तळ म्हणजे शेततळ नाही ती, ते मोठं तळ आहे. आणि त्या तळ्याचा फायदा इथल्या पंचक्रोश पंचक्रोशीतल्या प्रत्येक विहिरीला त्या तळ्याचं पाणी सीजन नसला तरी पाणी येते. आजही आमचे आमचे हा ते आता सगळ्यांना माहिती, ते मी काय सांगायची गरज नाही, मी काही सांगायची गरज हा
कोणी बांधले ते? कोणी बांधले प्रेक्षकांना कळू द्या ना, आमच्या प्रेक्षकांना कळू द्या ना.
ते ते त्या तळ्याचं भूमिपूजन स्वतः शरद पवार साहेबांनी या ठिकाणी येऊन केलेलं आहे.
शरद पवारांनी थेटेवाडी बंधारा जो बांधला त्याचा फायदा झाला का या भागात?
त्या भागाचा फायदा झालेला आहे तळ्याचा, परंतु त्यावेळेस शरद पवारांच्या शिवाय इथं नेता नव्हता, त्यामुळे शरद पवारांनी ते काम केलेलं आहे त्याबद्दल धन्यवाद. परंतु शरद पवारांच्या नंतर या ठिकाणी आतापर्यंत पाच वर्षात अमोल कोल्हे एकदाही गावात आले नाही. पाच वर्षात अमोल कोल्हेंनी फक्त दहा लाखाचा निधी दिलेला आहे आणि आढळराव खासदार नसताना आढळरावांनी सत्तर लाखाचा निधी धामारी गावासाठी दिलेला आहे. प्रत्येक पाच वर्षाला खासदारांची कामं रस्ते रस्ते पाणी आणि वीज, ही शेतकऱ्यांना दुसरं काही लागत नाही.
खासदाराचे खासदाराचे कामं काय असतात?
रस्ते, पाणी आणि वीज हे खासदार आणि आमदारांनी ही कामं केली पाहिजेत, लोकांच्या सुखदुःखात जा- जा- जायला पाहिजे.
अमोल कोल्हेंची संसदेतली भाषण ऐकली का तुम्ही?
हा, अमोल कोल्हेंची संसदेतली भाषणं ऐकली.
कशी होती?
संसदेतली भाषणं ही जसे चित्रपटात काम करतात असेच बोलत होते. त्या
त्यांचं निल त्यांचं निलंबन झालं होतं.
हो, निलंबन झालं होतं, त्यांचं निलंबन झालं होतं, त्यांनी आवाज उठवला होता म्हणून.
कश कोणत्या मुद्द्यावर झालं होतं?
हा, मी मी बोलतो मी बोलतो.
या ठिकाणी अमोल अमोल कोल्हेंनी डायरेक्ट शेतकऱ्यांसाठी कांद्याच्या माळा घात घातल्या.
अमोल कोल्हे.
निर्यात बंदी उठवण्यासाठी त्यांनी आवाज उठवला आणि शेतकऱ्यांचा आवाज दाबण्यासाठी त्यांचं निलंबन केलं.
घाट चालू केला त्यांनी.
कोणी?
कोल्ह्यांनी.
आढळ- आढळराव पाटलांनी गाडी चालू केली असं म्हणतात.
आढळराव पाटलांनी फक्त गाडी दिला होता आम्हाला.
आल्यापासून पवार साहेबांना मत दिले पहिल्यापासून तर आतापर्यंत आणि शेवट
पवार साहेबांच्या कामावर नाखुशी व्यक्त केली इथल्या ग्रामस्थांनी.
कोणी?
धामारीच्या ग्रामस्थांनी पवार साहेबांच्या कामावर नाराजी व्यक्त केली.
केली असं लोकांनी. लोक अनेक विचार मांडणार आहेत, वेगवेगळे विचार चालूच आहेत.
या तालुक्यात तीन तीन एम I D Sharad Pawar.
कमांचं पाणी ते ते आहे पाठ ते शरद पवारच्या काळातच झालाय. चाच कमानचं धरण शरद शरद पवारांनीच केले.
मोदी सरकारवर खुश आहेत धामारीकर, सरकारची बाजू घेतली जाते. आढळराव पाटलांचं काम चांगलं आहे असं बोललं जातं.
कोणाचं काम चांगलं नाही, फक्त शरद पवारनी पुणे जिल्हा एकदम सुजलम सुफलम केलाय. शरद पवारचं या पुणे जिल्ह्यावर इतकं उपकार आहे, हे लोकांना काय येणार नाही. शरद तुतारी तुतारी वाजली पाहिजे. पाणी हे कोणीच करत नाही, हे कोणीच करत नाही. पाण्याचे प्रॉब्लेम हाय आहे जागेवर राहतात, पण हा जो जिल्हा आहे ना, जिल्हा हा हा जो झालाय, तुम्ही बाहेर जाऊन बघा, नगर जिल्हा इकडा काही झालेलं नाही.
अमोल कोल्हे, आढळराव पाटील की मंगलदास बांदल?
अमोल कोल्हे.
का बरं?
का बरं? गद्दार नाही ते, फुटले नाही बाकीच्या सारखी, आईच्या काटो गेलेले नाही बाकीचे.
अजून काही तरुणांशी बोलायचा प्रयत्न करू. काय सांगाल तुम्ही? अमोल कोल्हे का आढळराव पाटील?
काय चालत नाही.
अमोल कोल्हे का आढळराव?
ते नंतर इलेक्शन आल्यावर सांगू, पण शरद पवार माणूस चांगला आहे.
कोल्हे गाडी पडून दिले नाही. आमच्या कोल्हे साहेबांनी गाडी चालू केली. आमचे स्थानिक गाडी असून गाडी चालू असताना आमचे आमचे स्थानिक गाडी आहेत, हे म्हणतात अं, यांनी चालू केले, त्यांनी चालू केले. कोल्हे साहेबांनी गाडी चालू केल्यात. आमच्या स्थानिकांना इथं टोकन सगळं दिलेलं आहे या लोकांनी. मग हे यांची गद्दारी किंवा यांचं हे जे नडतं यांना, हे म्हणते आमची आढळराव पाटलांनी हे केले, मग आढळरावचे जेव्हा काही करतात हे स्थानिक पातळीवर आम्हाला त्रास देतात. हा
रत्नपद मिळालेली पाच वर्षात तीन वेळा संसद पद रत्न म्हणून कोल्ह्यांना मिळालेले.
कोल्हे पण आले नाहीत ना गावात?
नाही, कोल्हे आले.
काम नाही खासदाराचं.
फोटो आहे तिथं, बैलगाडी फोटो आहे कोल्ह्यांचा.
गावडीत कसं काय गाठ्यात पडलं खासदाराचं काम? कुठे गावडीत कायला गाठ्यात घाले होते बसायला ते? गावडीच्या लिमगावच्या गाठ्यात गाडी चालू केलं त्या टायमाला. ते म्हणलं सगळ्यात आधी मी चालू करतो गाडी, मग का नाही केलं त्यांनी चालू?
ते म्हणतात कोल्ह्यांनी गाडी चालू केली.
हा, को- ही म्हणतील बाकीची, पण आई म्हणतो कोणाला चालूच नाही केले.
कोल्हे खासदार झाले पुढे.
अरे नाही झाले, तुम्ही म्हणताल बरं, आम्ही गाडी आले, हाराच्या गाडी आले आम्ही का तुमच्यासारखं शिपूट मोठे काय? त्यांनी केलंच नाही, तुम्ही काय सांगा?
काय सांगाल तुम्ही? अमोल कोल्हे, अमोल कोल्हे का आढळराव?
शरद पवार माणूस चांगला आहे, पण कोल्हे पाच वर्षे गावात सुद्धा आले नाही इथं. आणि कुठल्या गावात काय विकास केला पाच वर्षात ते सांगा. निरं भाषण ठोकल्याने विकास होतो का?
होतो का विकास? हा, तसा आढळराव पाटलांनी पहिले निधी दिलेली गावागावाला दिलेली त्यांना पण.
पक्ष बदलला आढळराव पाटलांनी, शिवसेने बरोबर होते, उद्धव ठाकरे बरोबर होते, शिंदे बरोबर गेले.
पक्ष बदलला ही त्यांची चूक आहे, ही त्यांची चूक आहे. पण कोल्हेंनी सुद्धा त्याचं काम सुद्धा नाही केलं, यांनी पक्ष बदलला.
वैयक्तिक यांचा रोड केलेला आहे, वैयक्तिक वैयक्तिक गावचं काय नाही केलं.
हे काय म्हणतात, हे काय म्हणतात? तुमचं वैयक्तिक काम केलं म्हणून
आमचं वैयक्तिक काम बिम काय नाही, गाव म्हणून आलता रोड आमचा पन्नास वर्षाचा रोड होता, तो केला त्यांनी आढळराव पाटलांनी. हे सगळे सगळे केलं काम, शाळांना निधी दिला, डफवाडीत हा पक्ष केला, चूक केली.
पक्ष का बदलला त्यांनी? का बदलला? का पण? का
पण कोल्हे हा तसा माणूस नाही. हा
आढळराव आढळराव पाटील शिवसेनेकडून, दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादीकडून. कार्यकर्ते खूप असे एकमेकांमध्ये लढत राहायचे आणि आता दोन नेतेच एकत्र आलेत, कार्यकर्त्यांनी काय करायचं?
दोन नेते एक जायचं, पण नंतर शेवटला ना आढळराव पाटीलच निवडून येते. त्याचं कारण सांगतो, गाव पातळीवर जाऊ द्या, हे बाकीचे हा
पतपिढीने आम्हाला चांगलं
नेते पक्ष बदलतात,
पक्ष बदलला तरी ते शक्य होतं का?
कर्ज वसूल केलं.
पक्ष बदलला कुठे शक्य होतं का?
आम्ही पाणी पुरवठा योजनेला एक एक लाख रुपये घेतले होते, एक एक लाख रुपये आढळरावकडून घेतले होते प- पतपेढीतून, तर आम्हाला व्याज डबल घेतले त्यांनी, आम्हाला माफ सुद्धा नाही केलं व्याज. घरी यायच्या गाड्या आम्हाला पकडून न्यायला, आणि आमची शेती नाही ना, आमचे पैसे लाटले सगळे, डाग बीक त्यांच्या बँकेत.
हे जे एवढे इथं जे बोलतात ना आढळराव, हे सगळे कोल्ह्याला मतदान करणार आहेत. ते आता तुम्हाला आढळराव नाव आढळरावचं नाव सांगतात, पण मतदान सगळं कोल्ह्याला होणार आहे इथलं.
हे असं का बरं?
ते कळेल तुम्हाला नंतर.
हे म्हणतात आढळराव आढळराव जे म्हणतात लोक ना, तेच कोल्हेला मतदान करणार आहे का? होईल काय असं?
नाही नाही. तर मी इतकंच म्हणेन की राजकारणामध्ये कालांतराने बदल व्हायला पाहिजे. आता हे समजा
नाही, बदल ठीक आहे, तुमच्या अडचणी सोडवायला येतात का राजकारणी? फक्त निवडणुकीतच येतात.
मी शंभर टक्के सांगेन, दहा वर्षामध्ये मोदीची राजवट असेल तिथं स्वच्छच आहे, पण स्थानिक पातळीवर आता खासदार म्हणून त्यांची नेमणूक.
मोदींनी अजित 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 पवारांना आरोप केला होता सतरा हजार कोटीचा, पण तेच अजित पवार मोदींसोबत आहे कसं?
हो, मग असू द्या ना. तुम्ही हे हे बी लक्षात ठेवा की ज्याला देश पातळीवर गाजायचे नुसतं महाराष्ट्र हा, मग पुढे जाईन का तो?
ते नाही, पण भ्रष्टाचार जो हा मुद्दा आहे.
तुम्ही असं समजू नका की अजित पवार मोदी बरोबर गेले म्हणजे त्यांचा
काय सांगाल तुम्ही यांच्या मतात सहमत?
अहो, त्यांच्या मतात सहमत आहे, परंतु मोदी सरकारने शेतकऱ्यांकडे कांद्याला बाजार नाही, दुधाला नाही, एवढंच केलं नाही, बाकीचं सर्व चांगले. लोकांना वर्षाला लाख लाख रुपये प्रत्येक कुटुंबाला आले. आणि दुसरी गोष्ट, आमच्या बारा गावाचा पाण्याचा प्रश्न आहे. आता आम्हाला आढळराव आणि वळसे पाटलांनी वाक्य दिले की आम्ही बारा गावांना पाणी देऊ, म्हणून साठी ह्या बारीने सगळ्या गावांनी
वळसे पाटलाला आणि आढळरावांना निवडून द्यावा, म्हणजे मग आम्हाला ह्या बारा गावांना पाणी येईल.
पण आधी निवडून दिलेलंच आहे ना.
आधी दिले त्यांनी, आता प्रश्न नागपूरला ऐका, नागपूरला आता मिटिंग झाली, त्यांनी सर्वे केला, आता ते ह्या बारी निवडून आले की
वळसे पाटील आमदारच आहे ना तुमचे. विजय शिवतारे आले होते दोन हजार एकोणीस ला, माहितीये का? विजय शिवतारे आले होते दोन हजार एकोणीस ला.
विजय शिवतारे आले होते, त्यांनी त्याला प्रश्न थिटवाडीचा मिटावला, ते उपोषण केलं होतं, मतलब लगेच शरद पवारांनी येऊन ते मार, मार्गी लागला तो.
मार्गी लागला का प्रश्न?
पण आता या बारा गावांना पाणीच नाही, वंचित आहे पाण्यापासून, आणि शेतकऱ्यांना कांद्याला बाजार भाव नाही आणि दुधाला. मोदी सरकारने एवढी दखल घेणं महत्वाची.
बाकी काय विरोधात जाईल का
शेतकरी? बरेचसे सरकारच्या विरोधात जाण्याच्या विचारात आहेत, पण आम्ही सर्व लोकांनी सांगितले की बुवा या बारीने त्यांना सहकार्य करा, कांद्याला बाजार येईल आणि दुधाला पण येईल.
पण आता हे जे नुकसान झालंय बाजारी, म्हणजे आता कांदा शेतात आहे, त्याला बाजार नाही भेटल्यावर कधी येणार?
मोदीपर्यंत शेतकऱ्यांचं दुखणं हे मोदीपर्यंत पोहोचलेच नाही. पुढाऱ्यांनी मोदीपर्यंत पोहोचवलं नाही की बुवा कांद्याला शेतकऱ्यांना बाजार दिला पाहिजे. काय
संसदेत प्रश्न मांडला ना अमोल कोल्हेंनी.
अमोल कोल्हेंनी आता मांडला इलेक्शनच्या टायमाला, तर कुठे होते अमोल कोल्हे?
निर्यात बंदी सरकारने जेव्हा केली तेव्हाच अमोल कोल्हेंनी संसदेत भाषण केलं ना,
त्यावेळेला भाषण केलं, परंतु
त्यांना निलंबित केलं कांद्याच्या निर्यात बंदी भाषण.
शेतकऱ्यांसाठी भाषण केलेलं काय?
कांद्याच्या माळा घालून ते गेले होते सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे, त्यांना निलंबित केलं गेलं होतं कांदा प्रश्न.
आम्ही ते सांगतोय ना, मोदींनी फक्त शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं नाही, शहरातल्या लोकांक आणि शेतकऱ्यांना जे काय येते अनुदान हे, बाकी काही नाही. शेतकऱ्यांना कांद्याला बाजार नाही, मालाला बाजार नाही.
मोदी सरकारने शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं नाही म्हणतायत.
बरोबर आहे, द्यायला पाहिजे,
द्यायला पाहिजे. अजून काय अडचणी शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य लोकांना?
शेतकऱ्यांना पाणी पाणी पाहिजे आणि रोड आमचे झाले पाहिजे आणि कांद्याला भाव आला पाहिजे. का तर शेतकऱ्याला जर शेतकऱ्याच्या वावरात जर कांदा नाही पिकलं तर आमच्यासारखे बलुती लोकांना काय खाय मिळेल?
खुश आहे का? काय वाटतं तुम्ही सरकारवर खुश आहे का? शेतकरी म्हणून खुश आहे सरकारवर?
काय झाले, मोदींनी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला पाहिजे.
लक्ष द्यायला पाहिजे का बरं? काय लक्ष द्यायला पाहिजे?
कसं होतं, अरे कांद्याला बाजार नाही, लोक शेतीमध्ये कष्ट करूनच काम करतात ना, शेतीवरच सगळं शेतकऱ्याचं जीवन अवलंबून आहे. त्याच्याकरता शेतीला हमी भाव व्यवस्थित द्यायला पाहिजे, कांद्याला, दुधाला. कारण लोकांचं दूध व्यवसाय आहे, एकतर पाणी नाही, त्याच्यामुळे चारा विकत घेऊन चारायचं म्हणल्यावर त्यांना जर आज पंचवीस तीस रुपयाची पेंडी घ्यायची, तीसच रुपये दुधाला रेट, तीस रुपयाची पेंडी तीसच रुपये दुधाला रेट, काय परवडणार आहे? आणि पाणी नाही नाही आताच नाही, आता परत कमी झाले आज. म्हणजे ह्या परिस्थितीमुळे लोक थोडीशी
पाणी आहे का? हा? पंचवीस वर्ष झाले पाण्यासाठी. हा म्हणतो मी देतो, तो म्हणतो मी देतो. हा, आणि आता अधिवेशन होतं मग त्याच्यामुळे ना यंदा एकही मतदान करणार नाही, कुणालाच नाही करणार, कोल्याला करणार नाही, ना आढळरावला मतदान करणार.
दोन पिढ्या गेल्या
पण मग सरकार सरकार तर निवडून दिलं पाहिजे, कोणाला द्यायला पाहिजे?
पहिला पाण्याचा प्रश्न सोडवा. पण आमच्या मतदान होणार हे
नाही, आता कसं होणार आता हे लोकांचं बहुमत कसं फरक आज आज रोज कोणीच सांगू शकत.
शेतकरी काय भूमिका घेईल, सरकारच्या बाजूने का विरोधात?
शेतकरी भूमिका जर शेतकऱ्यांच्या भूमिकेने जर सरकारने लक्ष दिलं तर मग त्या पद्धतीने शेतकरी चालणार आहे ना.
आता निवडणूक लागली, आता काय राहिले?
निवडणूक लागली तरी शेतकरी कसा आहे, उद्याचं काय घडण हे सांगू शकत नाही.
विचार मी तुमचा जो पाणी प्रश्न जो आहे, गंभीर प्रश्न होता, बारा गावांनी आंदोलन केलं होतं आणि आम्ही रा- राजकारणाला गावातच येऊ देणार नाही अशी भूमिका घेतली होती, पण ती भूमिका आता राहिली का राजकारण सुरू झाल्यावर?
ती भूमिका आता मवा झालेली आहे, कारण की अं, नागपूरच्या अधिवेशनात अं, हे बारा गावांची जी समिती आहे ती गेली होती. अं, फडणवीस आणि वळसे पाटील साहेबांच्या मीटिंगमध्ये त्यांनी आश्वासन दिल्यामुळे ती भूमिका आता मवा झालेली आहे. पण अं, मला नाही वाटत सर पाणी येईल म्हणून, कारण की राजकारणी गेले म्हणजे जसं मला आठवतंय तसं हे गावाचा हा जो बारा गावांचा प्रश्न आहे ना तो तसाच आहे कंटिन्यू. जर एखाद्याला अं, सोडवायचीच असली समस्या तर त्यांनी इथून मागच सोडवली असती.
नाही सोडवणार का?
मला तरी नाही वाटत सर सुटेल म्हणून.
तरुणांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे गावाच्या पाणी प्रश्न सोडवण्यासाठी? तरुणांनी पुढे यायला पाहिजे का?
हो, पण तरुण लोकांनी पुढे यायला पाहिजे सर.
मग आता राजकीय भूमिका काय घ्यायला पाहिजे?
सर आता जुन्या लोकांनी तर काही म्हणजे प्रश्न सोडवले नाही, त्यामुळे माझं मत आहे नवीन लोकांना संधी देऊन पाहावी एकदा, प्रश्न सुटले तर सुटले.
आपण धामारी गावामध्ये होतो. धामारी गाव हे शिरूर तालुक्यातील दुष्काळी बारा गावांपैकी एक गाव येतं. याच बारा गावांनी काही दिवसापूर्वी मोठं आंदोलन उभं केलं होतं, आम्ही कोणत्याही राजकीय नेत्याला गावामध्ये येऊ देणार नाही. मात्र आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील, मंगलदास बांदल यांच्यामध्ये ही प्रमुख लढत होत असताना या गावाचा रंग मात्र बदलून गेलेला आहे. या गावांची जी भूमिका होती, आम्ही राजकारण्यांच्या विरोधात आहोत, त्यांनी जे दाखवलं होतं या बारा गावांनी, मात्र आता ही गावं राजकीय झालेत का पूर्ण राजकीय रंग आलाय का या गावांना, असंच चित्र आपल्याला धामारीमध्ये आल्यानंतर दिसतंय. कारण काही जण अमोल कोल्हेंची बाजू घेत आहेत, काही न- ग्रामस्थ वळसे पाटलांची बाजू घेतात, काही शिवाजीराव आढळराव पाटलांची बाजू घेत आहेत. निवडणुका येतील, निवडणुका जातील, मात्र शिरूर तालुक्यातील बारा दुष्काळी गावांचा प्रश्न सुटणार का याच्याकडे आपल्याला पुढील काळात लक्ष द्यावे लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, धामारी, शिरूर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.